नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण चिकन पकोडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा चिकन पकोडे बनवले तर ते खूप टेस्टी होतील, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट ज्युसी पण होतील. चला तर चिकन पकोडे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूया. इथे मी 300 ग्रॅम बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. चिकनचे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. मी बोनलेस चिकन घेतलंय, तुम्ही हवं तर हड्डीचे पीस सुद्धा घेऊ शकता. आता हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी यात मसाले घालून घ्या. अर्धा चमचा हळद घाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घाला, अर्धा चमचा गरम मसाला घाला, थोडीशी मिरपूड घालायची, चवीनुसार मीठ घाला, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घाला, धणा जिरा पावडर घालायची राहिली होती, 1 चमचा धणा जिरा पावडर पण घाला. त्यानंतर हिरवी मिरची घाला बारीक कापून, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार मिरची घाला. कोथिंबीर घालायची बारीक कापून. त्यानंतर तुमच्याकडे असेल तर थोडीशी कसुरी मेथी पण घाला. हॉटेलवाले चिकन पकोड्यामध्ये कसुरी मेथी घालतातच, कसुरी मेथीने छान टेस्ट येते. त्यानंतर कॉर्नफ्लोअर घाला आणि सोबतच 1 चमचा बेसन पण घाला. बेसन घातल्याने हे चिकन पकोडे मस्त कुरकुरीत होतात. वरून अर्धे लिंबू पिळा, लिंबाऐवजी 1 चमचा व्हिनेगर पण घालू शकता. सगळे मसाले एकदा मिक्स करून घ्यायचे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये एक अंड फोडून घालायचं. सगळे मसाले अंड चिकनला व्यवस्थित चोळून घ्या. मसाले मिक्स करून झाल्यानंतर हे चिकन 15 ते 20 मिनिटं असंच मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचं, म्हणजे सगळे मसाले या चिकनमध्ये छान मुरतील. चिकन मॅरिनेट झालं की त्याचे पकोडे बनवून घ्यायचे. पकोडे तेलामध्ये सोडण्याआधी तेल चांगलं गरम करून घ्या. थंड किंवा कमी गरम तेलामध्ये पकोडे तळू नका. सुरुवातीला पकोडे तेलामध्ये सोडताना गॅस हवा तर मोठा ठेवा आणि नंतर तो मीडियम करू शकता, पण बारीक गॅसवर पकोडे तळू नका. हे बघा, अशा प्रकारे पकोडे तळले तर ते वरून छान क्रिस्पी होतात आणि आतून सॉफ्ट राहतात. वरून असा सोनेरी रंग आणि क्रिस्पी होईपर्यंत पकोडे तळून घ्यायचे. त्यानंतर हे प्लेटमध्ये काढून घ्या. बघा किती छान झाले चिकन पकोडे, हॉटेलसारखेच क्रिस्पी आणि कुरकुरीत पण झालेत. एक पीस मी तोडून दाखवते, आतून एकदम सॉफ्ट आणि ज्युसी झालेत. तुम्ही पण बनवून बघा, जमतात का, आवडतात का, आणि आवडले तर कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.